नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातल्या सर्व मित्रांना अगदी मनापासून नमस्कार. मी pravin bankar आणि आपण पाहत आहात egenius math channel. Egenius math channel म्हणजेच गणित आणि गणिताचा पाया भक्कम होण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आणि उपयुक्त व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहत आहातच आणि यापुढेही पाहणार आहात. आपल्या चॅनलवर 5वी स्कॉलरशिप ते Mpsc CSAT पर्यंतच्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असलेले सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत. मित्रांनो, लवकरच 8वी स्कॉलरशिप आणि 5वी स्कॉलरशिप परीक्षा होणार असून या परीक्षेमध्ये नेमकं कोणत्या पद्धतीने अभ्यास करावा, नेमकं कोणते व्हिडिओ पाहावेत आणि शेवटच्या एक महिन्यामध्ये आता काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये आपण विशेष माहिती घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आता आपल्याकडे एक महिना आहे आणि या एक महिन्यामध्ये आपण कोणता अभ्यास करावा हे आपण ठरवलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला टार्गेट काय आहे, तुम्हाला किती मार्क घ्यायचे, सध्या किती पडतात आणि याच्यामध्ये एक महिन्यामध्ये काय बदल होऊ शकतो आणि एक महिन्यामध्ये नेमकं किती मार्क वाढतील याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. जर तुम्हाला जिल्हा स्तरावर मेरिटमध्ये यायचं असेल, म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये शिष्यवृत्तीधारक व्हायचं असेल तर कमीत कमी 230 पेक्षा जास्त मार्क आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला जर जिल्हा स्तरावर मेरिटमध्ये यायचं असेल तर 230 मार्क तुम्हाला घेणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला राज्यस्तरीय मेरिट यादीमध्ये जर यायचं असेल तर तुम्हाला 260 पेक्षा गुण घेणं कंपल्सरी आहे. म्हणजे 230 आणि 260. सध्या जर तुम्ही 240 पर्यंत असाल, 250 पर्यंत असाल तर तुमचं मनापासून अभिनंदन, कारण तुम्ही शिष्यवृत्तीधारक नक्कीच होणार आहात. परंतु मला असं वाटतं की राज्याच्या यादीमध्ये जर तुम्हाला यायचं असेल, राज्य मेरिटमध्ये जर तुमचं नाव झळकायचं असेल तर तुम्हाला आणखी थोडा प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवर गणित या विषयाचे सर्व व्हिडिओ दिलेले आहेत. 2017, 2018 या परीक्षेमध्ये गणिताचे प्रश्न कसे आले होते आणि 2019 आणि 2020 साठी तुम्हाला नेमकं काय तयारी करायची आहे याबद्दल बरीच माहिती आपण व्हिडिओद्वारे दिलेली आहे. गेस पेपर म्हणलात तर आपण आतापर्यंत ज्या ज्या परीक्षेचे गेस दिलेले आहेत अगदी तसेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. एक लक्षात घ्या, परीक्षेचा अभ्यास करत असताना यापूर्वीच्या प्रश्नपत्रिका पाहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला जर शिष्यवृत्तीमध्ये 260 पेक्षा जास्त गुण हवे असतील तर नक्कीच या चॅनलवरील सर्व व्हिडिओ आणि गेस पेपरचे व्हिडिओ नक्की पहा.
जर तुम्हाला गेस पेपरचे व्हिडिओ मिळत नसतील किंवा त्याच्या लिंक सापडत नसतील तर माझा नंबर आहे 8856046142, जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर या नंबरवर पण तुम्ही व्हॉट्सअप करून लिंक मागवू शकता, तुम्हाला नक्कीच लिंक दिल्या जातील. आणि जे विद्यार्थी सध्या 200 पेक्षा कमी गुण घेत आहेत त्यांना जिल्हास्तरीय किंवा जिल्ह्याच्या मेरिटमध्ये जर यायचं असेल तर 230 पेक्षा जास्त गुण घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला बुद्धिमत्ता आणि गणिताच्या सर्व व्हिडिओ लिंक उपलब्ध होणार आहेत. चॅनल सोबत राहा, दररोज व्हिडिओ पहा. तुम्ही जर हे चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण काही व्हिडिओ आणखी करणं बाकी आहे आणि लवकरात लवकर तेही व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहण्यासाठी, लवकर मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल सोबत राहा. नक्कीच तुम्हाला गणिताला चांगले मार्क मिळतील आणि बुद्धिमत्तेला सुद्धा. गणित आणि बुद्धिमत्तेचे 200 मार्क असणार आहेत आणि ह्या 200 मार्कापैकी 190 180 पेक्षा जास्त मार्क घ्यायचे असतील तर चॅनलवर नक्कीच व्हिजिट द्या, सर्व व्हिडिओ पहा. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you very much.